रामकृष्ण हरी मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी ऑनलाईन येण्याचं एकच आणि एकच कारण आहे, कारण आज आहे 24 डिसेंबर. तर ते आता होणार आहेत ते काही उद्यापासून चालू म्हणून काहीतरी ते सँटाचा दिवस का सेंटाचा दिवस म्हणे काहीतरी. अरे आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये राहतो, आपल्याला त्या सँटाची गरज नाही. तरी आपल्याला गरज आहे तर त्या वासुदेवाची, जो सकाळपारी वासुदेव आला रे वासुदेव आला म्हणत आपल्या दारी यायचा, आपल्या घरापाशी यायचा आणि आपल्या आईवडिलांना, आपल्या लहान मुलांना हे काहीतरी थोडं ज्ञानाच्या गोष्टी सांगून जायचा. पण आत्ताच्या सध्याच्या या युगामध्ये, सध्याच्या काळामध्ये चालू आहे तरी काय, तो सँटाचा दिवस म्हणे 25 डिसेंबर का 26 डिसेंबर I think, मला पण नाही माहिती, पण तो आहे आता उद्या परवा काहीतरी, ते म्हणजे उद्याचाच आहे I think. पण मला काय म्हणायचं आहे, आपण राहतो संताच्या भूमीमध्ये, आपण छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये राहतो, आपण या मातीला आई म्हणून जगतोय. मग आपण कोणता सण साजरा केला पाहिजे, आपण कोणत्या ह्याला साजरं केलं पाहिजे, म्हणजे आपण काय जपलं पाहिजे, आपण आपल्या जुन्या रीती परंपरा ह्या जपल्या पाहिजेत. पण आपण आता काय करतोय, सध्याच्या जुन्या रीती परंपरा आपण वरचीवर ते विसरत चाललोय. आपण ते विसरलं नाही पाहिजे ते, कारण आपण जुन्या ज्या पद्धती होत्या त्या जपल्या पाहिजेत. म्हणून मी फक्त आज आणि या कारणासाठीच लाईव्ह आलेलो आहे, कारण मला फक्त सांगायचं होतं की आपण आता उद्याच्याला आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या घरातल्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना आणि शाळेत पाठवताना उद्या आता ते सण साजरा करणार, ते काय दिवस उद्याचा सेंटाचा दिवस म्हणून सुट्टी पण आहे त्या दिवशी, पण त्या आपल्या मुलांना <clears throat> Santa म्हणून ते काहीतरी ते लाल टोपी नाकावरती ते काहीतरी बोलून लावणार, डोक्यावरती टोपी घालणार, लाल कपडे घालणार आणि ते पाठवणार. मग ते हे असं काही मला योग्य नाही वाटत. अरे तुम्ही संताच्या भूमीत राहताय म्हणल्यावर आपल्या मुलाला ती संताची विचारसरणी किंवा संत बनवण्याचं असं काहीतरी निर्धार धरा मनामध्ये तुमच्या आणि तुमच्या मुलांना तसं बनवा. पण तुम्ही ते काही सांता क्लॉज आणि सांता ह्या म्हणते म्हणते बऱ्याच भानगड आहेत ते, आता ते काही सांगत बसत नाही तेवढं जास्त. पण फक्त असं माझं म्हणणं आहे की आपण सांता बनवण्यापेक्षा बनण्यापेक्षा संत बना, एवढंच माझं फक्त म्हणणं आहे. आणि कोणाला काही यावरून वाईट वाटलं असेल तर त्याबद्दल मी समक्ष माफी पण मागतो. मला काही कोणाचं मन दुखवायचं नाही आहे आणि असं कोणाला काही हर्ट पण करायचं नव्हतं. फक्त मी माझ्या मनामध्ये विचार आला आणि आपण कोणत्या भूमीमध्ये राहतो आणि कुठं राहतोय, यामुळे मी महाराष्ट्रामध्ये आपण हिंदू लोक हिंदू समाजामध्ये राहतो, त्यामुळं मला थोडंफार यावरती थोडं असं बोलावं वाटलं. किंवा आता कोणी माझा व्हिडिओ बघत असतील, लहान मुलं बघत असतील किंवा मोठे वृद्ध माणसं बघत असतील किंवा मध्यम वयोगटातील व्यक्ती बघत असतील, त्यामुळं मी फक्त लाईव्ह येऊन हे बोलण्याचं किंवा सांगण्याचं कारण म्हणलं तर फक्त एकच आहे. त्यामुळं बाकी माझं काहीच म्हणणं नाही. तुम्हाला बनवायचं असेल तुमच्या मुलांना मुलींना जे सांता काय बनवायचे बनवू शकता तुम्ही, बनवू नका असं पण नाही म्हणत. फक्त आणि फक्त आपण आपल्या या जन्मभूमीत ज्या राहतोय, छत्रपती शिवरायांच्या या जन्मभूमीत राहतोय, त्यामुळं आपण आपले छत्रपती शिवरायांचे विचार जोपासना करावी. आणि जी जुनी परंपरा आहे वासुदेवाची, की आता आपल्या जरी दारात कधी एखादा मागतकरी आला किंवा वासुदेव नावाचा हा व्यक्ती आला तर आपण त्याला म्हणतो तू जा पुढच्या घरं. सरळ सरळ आपण त्याला काय म्हणतो, तुम्ही या पुढच्या घरून, नंतर आम्ही देतो. पण आणि सांता जर आला काय करतोय ती सांता संध्याकाळची वेळ येते. आता हसायची गोष्ट आहे, सांता हा संध्याकाळच्या वेळी येतो आणि तुमच्या लहान मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी छोटंसं काहीतरी गिफ्ट देऊन जातो. आणि त्या गिफ्टमध्ये काय असते आता ते माझ्या तर आयुष्यात कधी ते प्रसंग आलेला नाही. मी संतांच्या भूमीत राहतो, मी संतांना मानणारा माणूस आहे, मी देवाला मानणारा माणूस आहे. मी असा कोणत्याही सँटाला आणि कोणा संताला मानत नाही की त्यामुळं मी ऑनलाईन येऊन फक्त एवढंच सांगतो. माझी कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतील किंवा शाळेत जाणारे विद्यार्थी असतील त्यांना आपण सांता बनवण्यापेक्षा संत बनवा. आपले छत्रपती शिवरायांचे, छत्रपती संभाजीराजांचे किंवा असे अनेक काही आपले व्यक्ती होऊन गेलेले आहेत, संत होऊन गेलेले आहेत, महाराज होऊन गेलेले आहेत, त्यांच्या काही गोष्टी उद्याच्या दिवशी तुम्ही त्यांना शेअर करा की ह्या अतिरिक्त गोष्टी जी तुमच्या आहेत इंग्लिशच्या, ह्या असल्या विदाऊट ज्या आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये ह्या गोष्टी घडणार आहेत त्याच्यावरती थोडा आळा बसावा. तुम्हाला आवड असेल तर तुम्ही बेशक करू शकता. की मी माझ्या सांगण्याचा उद्देश फक्त सांगतोय की हे मला तर नाही पटलं आणि मी महाराजांच्या ह्या जन्मभूमीमध्ये राहतोय किंवा संतांच्या जन्मभूमीमध्ये राहतोय म्हणून फक्त हे माझं बोलावं असं मला व्यक्त व्हावं असं वाटलं म्हणून मी लाईव्ह आलो. तर कोणाच्या भावना दुखावल्या असतील किंवा कोणाच्या मनाला वाईट वाटलं असेल तर मी मनापासून माफी मागतो आणि माझं फक्त हे सांगायचं होतं, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ काढला आहे. तरी चला असो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.